Jalgaon Jamod तालुक्यात चोरीचे सत्र थांबता थांबत नाही. गेल्या कित्येक महिन्यांपासून तालुक्यामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलीस प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरत असल्याचे दिसत आहे. दिवसाढवळ्या आसलगाव बाजारात सोने चांदी विकण्यासाठी येणारे व्यापारी लुटल्या जातात. आजपर्यंत त्या अज्ञात चोरट्यांचा शोध पोलिसांना लागला नाही. त्यातच 13 जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने सुनगाव येथील प्रल्हाद लक्ष्मण ढगे यांच्या बंद दरवाजाचे कुलूप तोडून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना सकाळी उघडकीस आली. प्रल्हाद ढगे हे आपल्या परिवारासह घराला कुलूप लावून जगदंबा माता यात्रेकरिता संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे गेले होते. अज्ञात चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत बंद घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश घेतला व कपाटात ठेवलेले सोन्याचे मिनी मंगळसूत्र 17 ग्रॅम, कानातील टॉप्स 3 ग्रॅम, 3 ग्रॅमची अंगठी, सोन्याचे 3 ग्रॅमचा ओम, सोन्याचे डोरले, चांदीच्या तोरड्या, चांदीचे कडे, चांदीचा गोप चोरून नेला असून जवळपास चोरून नेलेल्या सोने व चांदीची किंमत अंदाजे 3 लाख रुपये असल्याचे समजते. प्रल्हाद ढगे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशन गाठून घटनेची तक्रार दिल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोड करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.